नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास इयत्ता तिसरी या विषयातील बावीस नंबरचा घटक आपल्या गरजा कोण पुरवतात हा अभ्यास करणार आहोत. पान नंबर आहे सहासष्ट. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण बावीस नंबरचा घटक आपल्या गरजा कोण पुरवतात याचा अभ्यास करू. मागच्या भागामध्ये आपण समूह जीवनासाठी कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध असतात हे पाहिलं होतं. आता सांगा पाहू, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तुमचे वडील काय करतात? तर माझे वडील शेतकरी आहेत. तुमचे आजोबा कोणते काम करायचे? तर तुमचे आजोबा कोणते काम करायचे? शेती करायचे, नोकरी करायचे की परंपरागत व्यवसाय करतात, हे तुम्ही सांगायचे. मोठेपणी तुम्हाला काय व्हायला आवडेल? मोठेपणी मला वडिलांसारखी शेती करायला आवडेल. अशा त्यांनी प्रत्येकाची वेगवेगळी उत्तरे असतील. मुलांना वरील चित्रे पाहा, प्रश्नांची उत्तरे द्या. यापैकी काही लोक तुम्ही पाहिले असतील, त्यांचे नावे सांगा. तर शेतकरी तुम्ही पाहिलेला असेल, डॉक्टर तर नक्कीच पाहिले असेल, दूध घालणारा गवळी पाहिलेला असेल, पोल्ट्रीवाला पाहिला असेल, दुकानदार, त्याचबरोबर कोणी कोणी खेडेगावातल्या मुलांनी कुंभार देखील पाहिला असेल. यापैकी कोणकोणत्या लोकांशी तुमचा संबंध आलेला आहे? तर आपला संबंध रोज दुकानदाराशी तर येतोच, त्याचबरोबर दूध घालणारा गवळी याच्याशी संबंध रोज येत असतो आणि कधी कधी डॉक्टरांशी देखील संबंधित असतो. तर तुमच्या कोणत्या गरजा त्यांच्याकडून पूर्ण होतात? जे शेतकरी असतात ते पिके पिकवतात, धान्य पिकवतात, त्यांच्यामुळे आपल्या अन्नाची गरज पूर्ण होते. डॉक्टर, डॉक्टरांकडून आपल्याला रोजच्या रोज आपल्या आरोग्याची तपासणी करून घेता येते. पोल्ट्रीवाल्याकडून आपल्याला अंडी घेता येतात. दुकानदाराकडून आपल्याला दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू आपल्याला खरेदी कराव्या लागतात आणि दूधवाल्याकडून रोज दूध घ्यावेच लागते, त्यामुळे त्यांच्याशी आपला संबंध येतो. हवा, पाणी, अन्न व निवारा या सर्व सजीवांच्या गरजा आहेत, त्या माणसांची गरज आहेत. पण याशिवाय माणसाच्या अनेक गरजा आहेत. जसे तुम्हाला कपडे घाल लागतात, मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक लागतात, घरी कोणी आजारी पडले तर डॉक्टर लागतात. आपल्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे लोक काम करतात. त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांच्या व इतरांच्या काही गरजा पूर्ण होतात. त्यांच्या कामांना व्यवसाय म्हणतात. तर हवा, पाणी, अन्न, निवारा या सर्व सजीवांच्या गरजा आहेत, त्या आवश्यक गरजाच आहेत. पण याशिवाय अनेक माणसांच्या गरजा असतात, त्या पूर्ण करण्यासाठी आपल्या समाजातच लोक काम करत असतात. म्हणजे तुम्हाला कपडे लागतात, त्यासाठी शिंपी काम करतो, मार्गदर्शक करण्यासाठी शिक्षक लागतात, घरी कोणी आजारी पडले असले तर आपल्याला डॉक्टर आवश्यक असतात. आपल्या विविध गरजा पूर्ण करण्यासाठी वेगवेगळे व्यावसायिक आपल्याला मदत करत असतात. मग आपण त्यांना मदत करत असतो, ते आपल्याला मदत करत असतात. म्हणजे त्यांच्या कामांना देखील व्यवसाय म्हणतात. म्हणजे एकमेकांना आपण मदतच करत असतो, त्यांच्या देखील गरजा आपण पूर्ण करत असतो. आता पाहू व्यवसायाचे प्रकार. व्यवसायाचे अनेक प्रकार आहेत, त्याचे प्रमुख चार भाग पडतात.
एक निसर्गावर आधारित व्यवसाय, उदाहरणार्थ शेती, मासेमारी इत्यादी, याला प्राथमिक व्यवसाय देखील म्हणतात. दोन उद्योग, तर मोटार तयार करणे, माठ तयार करणे, कपडे तयार करणे इत्यादी यामध्ये बसतात, त्याला दुय्यम व्यवसाय म्हणतात. तिसरा आहे व्यापार, उदाहरणार्थ दुकानदार, शेती बाजार इत्यादी. व्यापार करणारे असतात, ते उत्पादन केलेला माल आप मालाची सेवा आपल्यापर्यंत पोहोचण्याचे काम करतात, त्याला तृतीय व्यवसाय म्हणतात. सेवा पुरवणे, उदाहरणार्थ बँक, शिक्षक, डॉक्टर इत्यादी हे आपल्याला सेवा पुरवतात. शेतीचे महत्त्व. आपल्या देशात शेती हा फार महत्त्वाचा व्यवसाय आहे. शेतकरी शेतात काम करतो, त्यामुळे देशातील सर्व लोकांना अन्न मिळते. तर आपल्या देशात शेती हा व्यवसाय महत्त्वाचा आहे आणि शेतकरी शेतात राबतो म्हणून आपल्याला अन्न मिळते. आपल्या आहारात भाकरी, भाजी, भात, वरण, आमटी, कोशिंबीर असे पदार्थ असतात. तर हे पदार्थ का असतात? तर शेतकरी पिकवतो म्हणून हे पदार्थ आपल्या अन्नामध्ये असतात. भात, वरण, आमटी, भाजी, कोशिंबीर, चपाती, भाकरी इत्यादी हे पदार्थ शेतातून पिकवल्या जाणाऱ्या पिकापासून तयार होतात. समजलं? शेतात हे पदार्थ पिकवले जातात. शेतात ज्वारी, बाजरी, गहू, भात, तांदूळ, कडधान्य तसेच पालेभाज्या, फळभाज्या पिकवल्या जातात. शेतकरी हे पिकवण्यासाठी कष्ट करतात. याशिवाय आपल्या इतर गरजासुद्धा शेती व्यवसायातून भागवल्या जातात. उदाहरणार्थ ऊसापासून साखर मिळते, कापसापासून कापड मिळते. तर या धान धनधान्याबरोबरच काही व्यवसाय देखील आपल्याला शेतीमधून करता येतात. म्हणजे ऊसापासून साखर काढता येते, हे व्यापारी पिके याला म्हणतात. त्याचबरोबर कापसापासून कापड बनवता येते, यापासून भरपूर फायदा मिळवता येतो. त्यानंतर फळे, फुले आणि औषधे वनस्पतीची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. फळे, फुले, औषधी वनस्पती यावर प्रक्रिया करून त्यावर आधारित विविध उद्योग केले जातात. शेतीला पूरक व्यवसाय. शेतातून मिळणाऱ्या गोष्टींचा उद्योग करून इतर अनेक व्यवसाय करता येतात. शेतात चारा तयार होतो, त्याचा उपयोग गाई, म्हशी, शेळ्या यांच्यासाठी होतो. त्यामुळे शेती करत असताना जनावरे पाळता येतात. जनावरापासून आपल्याला दूध, मांस, कातडी इत्यादी मिळते. तर शेतीतून मिळणाऱ्या गोष्टींचा उपयोग करून इतर व्यवसाय देखील आपल्याला शेतीवर आधारित इतर व्यवसाय करता येतात. जसे की गाई, म्हशी, शेळ्या इत्यादी पाळता येतात. शेतातून आपल्याला चारा मिळतो, त्यावर आधारित आपण हा व्यवसाय करू शकतो. आपल्याला जनावरापासून दूध, मांस, कातडी इत्यादी मिळत असते. शेतात धान्य तयार होते, या धान्याचा उपयोग करून कोंबड्या देखील आपल्याला पाळता येतात, म्हणजे कुक्कुटपालन देखील करता येतं. तसेच शेतीत तयार झालेल्या फळांपासून सरबत, जॅम, जेली या गोष्टी तयार करतात. शेळीपालन, कोंबडीपालन, पशुपालन, फळ प्रक्रिया इत्यादी व्यवसाय शेतीवर अवलंबून असतात. त्यांना शेतीपूरक व्यवसाय असे म्हणतात. तर शेतात पिकलेल्या फळांपासून सरबत, जॅम, जेली तयार करता येतात. शेळीपालन, कोंबडीपालन, पशुपालन, फळ प्रक्रिया इत्यादी व्यवसाय शेतीवर अवलंबून असतात, म्हणून आपण त्याला शेतीपूरक व्यवसाय असे म्हणतो. गावातले काही व्यवसाय परंपरागत असतात. आजोबा वडील जे काम करत असतात तेच काम काही वेळेत पुढे मुलेसुद्धा सुरू ठेवतात. पण आपल्या देशात आपल्याला आवडणारा व्यवसाय आपण निवडू शकतो. तर गावातले काही व्यवसाय असे असतात ते की परंपरागत असतात. आजी, आजोबा, पणजोबा जे व्यवसाय करतात तेच वडील करतात. वडील वडिलांच्या पाठोपाठ मुले देखील तेच व्यवसाय करू शकतात. पण आपल्या देशात आपल्याला आवडणारा व्यवसाय आपण करू शकतो. माहीत आहे का तुम्हाला, फार पूर्वी माणसाला शेती करता येत नव्हती. माणूस अन्न मिळवण्यासाठी भटकत होता. या ठिकाणी पहा, चित्र दाखवलेलं आहे. अन्न मिळवण्यासाठी जंगलात, डोंगरातून तो भटकत होता. तो शिकार करायचा आणि मग सापडेल ती शिकार करायचा आणि खाण्यासाठी त्याचा वापर करायचा. फळे, कंदमुळे देखील तो खायचा. जेव्हा माणसाला शेती करण्याची पद्धत कळली, त्यांना शेती करण्याची पद्धत कळली तेव्हा त्याला एकाच जागी अन्न मिळू लागले. अन्नासाठी भटकण्याची गरज उरली नाही. जेव्हा त्यांना शेती करण्याची आवड निर्माण झाली तेव्हा ते एका ठिकाणी एकाच जागी अन्न मिळू लागले. त्यामुळे तेच अन्नासाठी भटकण्याची त्यांना गरज उरली नाही. त्याला मोकळा मिळू लागला. त्यातून अनेक शोध निर्माण झाले, विविध उद्योग निर्माण झाले. अशा प्रकारे या शेती व्यवसायाचा जन्म झाला. उद्योग उद्योगामध्ये कच्चा माल घेतात, त्यावर प्रक्रिया करतात, त्यातून नवीन पक्का माल तयार होतो. कुंभाराचा कुंभार देखील माठ तयार करतात. हा एक प्रकारचा उद्योगच आहे. माठ तयार करताना ते काय करतात ते तुम्ही पाहिले आहे का? तर सोबतचे चित्रे पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बालमित्रांनो, उद्योगामध्ये काय असते तर कच्चा मालावर प्रक्रिया करून पक्का माल तयार करतात. तर कुंभार देखील माठ तयार करताना काय करतात ते आपण इथे पाहणार आहोत. पहिल्या चित्रामध्ये पहा, कुंभार मामा आधी चांगली माती मिळवतात. माठ चांगले बनावेत म्हणून माती इतर काही पदार्थ मिसळतात. त्यात पाणी मिसळून चिखल तयार करतात आणि चिखल चिखल मळला जातो, तुडवला जातो. त्याचबरोबर ही मळलेली माती चाकाचा वापर करून त्यापासून माठ बनवला जातो. त्यानंतर कच्चा माठ भाजून पक्के केले जातात. या ठिकाणी बघा, माठ भाजून पक्के केले जातात. तयार माठ हा अशा पद्धतीने माठ तयार होतो. असे अशा प्रक्रिया कराव्या लागतात. माठ बनवण्याच्या उद्योगात कच्चा माल आहे माती, पक्का माल आहे माठ. माती या कच्च्या मालापासून माठ हा पक्का माल तयार करण्यासाठी जे काही केले जाते ती आहे प्रक्रिया. ही प्रक्रिया म्हणजेच उद्योग. समजलं?
माठ बनवण्याच्या उद्योगात कच्चा माल माती आहे, पक्का माल त्यापासून माठ बनवतात. तर हे माठ बनवताना जी क्रिया केली जाते त्याला प्रक्रिया असे म्हणतात.
या ह्या ज्या प्रक्रिया केल्यात ही प्रक्रिया म्हणजेच उद्योग होय. कुंभार मामा जसा माठ तयार करतात त्याप्रमाणे लाकूड, बांबू, फूल इत्यादीपासून काही वस्तू तयार केल्या जातात. ज्या वस्तू छोट्या स्वरूपात घरच्या घरी तयार करतात त्यांना हस्तउद्योग किंवा कुटीर उद्योग म्हणतात. जसा माठ बनवताना प्रक्रिया केली जाते त्याप्रमाणेच लाकूड, बांबू, फूल इत्यादीपासून देखील या कच्च्या मालापासून पक्का माल बनवताना देखील अशाच प्रक्रिया केली जातात. ज्या वस्तू घरात बनवल्या जातात त्याला हस्तउद्योग किंवा कुटीर उद्योग म्हणतात. काही कारखाने मोठे असतात, तेथे अनेक लोक यंत्राच्या सहाय्याने काम करतात. तुमची शाळेची बस, सायकल, वही पुस्तकाच्या कागद अशा वस्तू कारखान्यामध्ये बनवल्या जातात. तुमच्या जिल्ह्यात देखील असे उद्योग आहेत. सोबत दिलेल्या जिल्ह्याच्या नकाशावरून तुम्ही ही कृती पूर्ण करा. तर काही कारखाने मोठ्या प्रमाणात असतात, मोठे असतात, तेथे अनेक लोक यंत्राच्या सहाय्याने काम करत असतात. हे उद्योग मोठ्या प्रमाणात असतात. तुमच्या शाळेची बस, सायकल, वही पुस्तकाचा कागद अशा वस्तू कारखान्यामध्ये बनवल्या जातात. तुमच्या जिल्ह्यात देखील असे उद्योग आहेत. सोबत दिलेल्या जिल्ह्याच्या नकाशात ती कृती तुम्ही पूर्ण करायची आहे. हा नकाशाचा अभ्यास आपण पुढच्या भागामध्ये करू. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण लघुउद्योग, हस्तउद्योग, कच्चा माल, पक्का माल, त्याचबरोबर शेतीचे महत्त्व, शेतीपूरक व्यवसाय
याचा आपण अभ्यास केलेला आहे.